रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीकांत सावंत यांनी प्रसिद्धीपत्राद्वारे समस्त कोकणवासियांना आवाहन केले आहे की मुंबई व कोकणातील मूलभूत प्रश्न, अत्यावश्यक प्रश्न व सोयीसुविधा याबाबत आपापल्या लोकप्रतिनिधी उमेदवारांना त्यांच्या माध्यमातून केंद्र व राज्य सरकारच्या सर्वोच्च नेतृत्वांनाही आत्ताच ठामपणे प्रश्न विचारायची धमक ठेवून ती मिळवण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. असे एकत्रितपणे झाले तर मुंबई कोकणातील सर्वांगीण विकासाची तत्पर, नियमित व ठोस कार्यवाही सुरू होईल. कोकण रेल्वेच्या भारतीय रेल्वेत विलीनीकरण तसेच कोकणातील बंद झालेले बोट वाहतुकीच्या मुद्द्यांवरही ठामपणे विचारणा झालीच पाहिजे, असे आवाहन श्रीकांत सावंत यांनी केले. पर्यटनाच्या भरभराटीसाठी सक्षम विमानतळे, सावंतवाडी टर्मिनस, बंदरे विकास याबाबत ठामपणे विचारलं गेलं तरच कोकण व मुंबईच्या जनतेच्या मतांचं खऱ्या अर्थाने सोने होईल. प्रश्नांची सकारात्मकता उत्तरे मिळायच्या कालावधी जितका कमी होत जाईल तितका विकास कामांकडे हमखास लक्ष वेधले जाईल, असा विश्वास श्रीकांत सावंत यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात त्यांनी विविध लोकप्रतिनिधींची वेळोवेळी भेटून पाठपुरावा केलेला आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.